आज आपण खास उन्हाळ्यामध्ये नाश्त्यासाठी काकडीचे डोसे बनवतोय आणि सोबतच एक खूप सोपी पटकन तयार होणारी चटणीसुद्धा बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये काकडी घ्यायची. एका काकडीचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे. यातच आता अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून निवडून घेतली आहे. त्यानंतर यात एक ते दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि एक वाटी बारीक रवा घ्यायचा. आता थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरमधून हे अगदी बारीक वाटून घ्यायचं. काकडीमध्ये सुद्धा पाणी असते, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालूनच हे मिक्सरला फिरवून घ्या. अगदी बारीक स्मूथ करायचं, यात काकडीचे छोटे छोटे कण राहायला नको. तर बघा, मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. ह्या मिश्रणाला हिरवा रंग छान येतो. थोडं घट्ट आहे तर मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून यात मिक्स करून घ्या. हे खूप जास्त पातळ करायचं नाही, याचे आपल्याला डोसे बनवायचे आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटं यातला रवा मुरू द्यायचा. खूप जास्त वेळ मुरत ठेवायचं नाही, पाच दहा मिनिटंच ठेवा. तोपर्यंत आपण डोस्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर चटणीसाठी मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं. खोबऱ्याचे असे लांब पातळ काप करून घ्यायचे. त्यानंतर यात थोडा डाळवा घालायचा, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडं जिरं घालायचं, चवीनुसार मीठ आणि चटणीला आंबट टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी थोडी चिंच घालते. जर तुम्ही चिंच खात नसेल तर एक चमचा दही घाला किंवा लिंबाचा रस घाला. आंबट घातल्यानंतर यात थोडी चिमूटभर साखर घालायची, यामुळे चटणीला टेस्ट खूप छान येते. अर्धा चमचा लाल तिखट, हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तिखट नाही त्यामुळे मी थोडं जास्त घातलं, यामुळे चटणीला रंग छान येतो. डोसे आपण हिरव्या रंगाचे बनवले त्यामुळे यासोबत चटणी लाल रंगाची बनवणार आहे. आता यात पाणी न घालता हे मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचं. तर चटणी मी मिक्सरला वाटून घेतली. ही चटणी अशी कोरडी खायला खूप छान लागते, पण आपल्याला डोस्यासोबत ओली चटणी बनवायची आहे, त्यामुळे यात थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा मी मिक्सरला अगदी बारीक फिरून घ्यायची. तर बघा, चटणी मिक्सरला वाटून घेतली, चटणी तयार झाली. चटणी अशी थोडी घट्टच ठेवायची, खूप पातळ चटणी बनवायची नाही. आता या चटणीमध्ये तडका घालायचा. तर गरम तेलामध्ये मी थोडं जिरं मोहरी घातली आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा घाला. तडका आता चटणीमध्ये मिक्स करून घ्या. खूप टेस्टी लागते ही चटणी, डोस्यासोबत नक्की बनवा. आता आपण डोसे बनवून घेऊयात. त्यासाठी इकडे गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तव्याला आधी तेल लावून घ्यायचे. तवा गरम झाला आहे तर आता ह्या तव्यावर थोडं पाणी शिंपडायचं आणि टिश्यू पेपर किंवा कॉटनच्या कपड्यांनी हे पाणी पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे तव्याचं टेम्परेचर थोडं कमी होते आणि मग डोसे तव्यावर पसरवताना तव्याला अजिबात चिटकत नाही. तर आता एक चमचा बॅटर घेऊन डोसा बनवून घ्या. तुमच्या आवडीनुसार असे छोटे किंवा मोठ्या आकाराचे डोसे बनवून घ्या. डोसा वरच्या बाजूने सुकला की यावर तेल किंवा तूप घालायचं.
डोसा आपण पलटून घेऊयात. हे डोसे तुम्ही दोन्ही बाजूने भाजून घेऊ शकता किंवा कुरकुरीत पाहिजे असेल तर एकाच बाजूने भाजून घ्या. डोसा तयार झाला, काढून घेऊयात. ह्याच प्रकारे सगळे डोसे बनवून घ्यायचे. इथे मी दोन डोसे बनवून घेतले आहे. चटणीसुद्धा तयार आहे. पटकन हे डोसे तयार होतात, बनवायलासुद्धा सोपे आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे हे काकडीचे डोसे बनवून बघा. आणि आजचा हा video तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.